सांगलीमध्ये सापडला एम डी ड्रग्जचा मोठा साठा. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी गावामध्ये मुंबई गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छापा मारला. या गावामध्ये एम डी ड्रग्जचे कनेक्शन असल्याचा पोलिसांना संशय आल्याने त्यांनी ही धडक कारवाई करण्याचे धाडस दाखवत ही कारवाई करण्यासाठी पाऊल उचललेले आहे. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी गावामध्ये रविवारी रात्री पोलिसांनी छापा टाकला. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केल्याची माहिती मिळत आहे. गावामध्ये एम डी ड्रग्ज बनवलं जात असल्याचा संशय असून तेथे मोठा कारखाना असल्याचाही सुगावा पोलिसांना लागल्याचे सांगितले जात आहे. या कारवाईबाबत पोलिसांनी मात्र मोठी गोपनीयता बाळगली आहे. सांगलीमध्ये यापूर्वी देखील ड्रग्जशी संबंधित ठिकाणावर पोलिसांनी छापेमारी केली होती. आता पुन्हा एकदा ड्रग्ज सांगली कनेक्शन पुढे आल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. मागच्या काही महिन्यापासून पुणे आणि परिसरात ड्रग्जचे साठे सापडत आहेत. त्यामुळे देशभरातील ड्रग्जचे कनेक्शन पुढे आलेले आहे. यात हजारो कोटी रुपयाचे ड्रग्ज पोलिसांना मिळून आलेले आहे. आता पुन्हा सांगली कनेक्शन पुढे आल्याने तेथे किती साठा सापडतो यासाठी पोलिसांचे हे ऑपरेशन सुरू आहे. जवळपास स्थानिक पोलिसांनी ही याची कल्पना नव्हती.